बुलेटिनच्या सुरुवातीला आज एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. उद्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकांसाठी मतदान पार पडणार आहे. सिनेट निवडणुका उद्या व्हाव्यात असे आदेश हायकोर्टानं दिले होते. त्यानुसार उद्या मतदान प्रक्रिया पार पडेल. दरम्यान हायकोर्टाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. सिनेट निवडणुकीला स्थगिती देण्यासंदर्भात महाराष्ट्र स्टुडंट युनियन यांनी दाखल केलेल्या याचिकेवरती आता उद्या सुनावणी होणार आहे. मात्र सुनावणी आधी हायकोर्टाच्या निर्णयानुसार मतदान प्रक्रिया पार पडेल. निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला कुठलाही अडथळा येणार नाही असंही स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीच्या 10च्या 10 जागा या जिंकायलाच हव्यात असे आदेश उद्धव ठाकरेंनी दिलेत. काल रात्री झालेल्या ऑनलाईन बैठकीद्वारे उद्धव ठाकरेंनी मुंबईतल्या शाखा प्रमुखांना मार्गदर्शन केलं. कामकाजाचा दिवस असल्यानं पदवीधर मतदारांचे मतदान कसं होणार याची शिवसेना पदाधिकाऱ्यांना चिंता होती. पक्षाची सगळी यंत्रणा लावा, मात्र मतदार मतदानासाठी उतरवा असे आदेश उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना यावेळी दिले. अधिक माहिती घेऊया, देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, अतिशय प्रतिष्ठेची अशा स्वरूपाची ही निवडणूक होताना पाहायला मिळतेय. काय स्वरूपाचे आदेश दिलेत उद्धव ठाकरेंनी?
प्रज्ञा, मुंबई विद्यापीठाची पदवीधरांची सिनेट निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते. राजकीय पक्षांमध्ये ही निवडणूक जिंकण्यासाठी मोठी चुरस पाहायला मिळते. प्रामुख्याने आपण बघितलेलं आहे की 2 वेळा या निवडणुकीला स्थगिती आली होती, त्यानंतर हे प्रकरण न्यायालयात देखील गेलेलं आहे आणि आता उद्या अखेरकार ही निवडणूक पार पडणार आहे आणि त्यामुळेच कुठल्याही परिस्थितीमध्ये 10 पैकी 10 जागा युवा सेनेने शिवसेनेच्या ठाकरेंनी जिंकाव्यात अशा पद्धतीचे स्पष्ट आदेश जे आहेत ते काल शिवसेनेचे ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. काल रात्री त्यांनी ऑनलाईन शाखा प्रमुख असतील, प्रमुख पदाधिकारी असतील यांची बैठक घेतलेली आहे आणि त्यामध्ये ही निवडणूक जिंकण्याचे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. उद्या मंगळवार आहे, कामकाजाचा दिवस आहे, त्यामुळे जे मतदार आहेत त्यांना बाहेर काढणं हे राजकीय पक्षांसाठी मोठा टास्क असेल. त्या दृष्टीने देखील काम करत उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदारांना बाहेर काढून ही मतदान प्रक्रिया सुरळीत पारून कुठल्याही परिस्थितीमध्ये युवा सेनेला कशा पद्धतीने 10 पैकी 10 जागा मिळतील यासाठी झपाटून काम करा आणि ह्या जागा जिंकाच असे स्पष्ट आदेश उद्धव ठाकरे यांनी दिलेले आहेत. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणूक होणार आहेत आणि कोकण बेल्ट असेल, ठाणे, पालघर असेल, मुंबई असेल, इथे या सगळ्या जागांवर या जागा जिंकल्यानंतर याचा परिणाम जो आहे तो जाणून येणार, कार्यकर्त्यांमध्ये मोठी ऊर्जा येणार, कारण काही दिवसानंतर, काही महिन्यात, काही दिवसानंतर विधानसभेच्या निवडणूक आहेत, त्यातच प्रतिष्ठेची मानली जाणारी सिनेटची निवडणूक ठाकरे गटाने मोठ्या ताकदीने जिंकली तर त्याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेत देखील दिसून येईल. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत आणि काल तशा पद्धतीची बैठक जी आहे ती ऑनलाईन स्वरूपाची उद्धव ठाकरे आणि ठाकरे गटातील जे शाखा प्रमुख असतील, प्रमुख पदाधिकारी असतील त्यांची पार पडलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. अतिशय प्रतिष्ठेची आणि महत्त्वाची अशी ही निवडणूक आहे आणि त्यासाठी जोरदार तयारी ही शिवसेनेच्या वतीनं सुद्धा करण्यात आलेली आहे, तर भाजपच्या वतीनं सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे.